सर्वांना नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र भानघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. परसबाग तयार करताना विद्यार्थ्यांनी आणि आम्ही खूप अशी मेहनत केलेली आहे. या परसबागेमध्ये आम्ही टोमॅटो, दुधी, वांगी, मिरची अशा भा भाज्या लावल्या आहेत. अशी परसबाग आमची, अशी परसबाग आमची, भाज्यांनी मोहरली, पाहून सुंदरता ही अलौकिक, आमची मने आनंदी बहरली, आमची मने आनंदी बहरली. अशा प्रकारे ही आमची परसबाग. आज आलं फळ त्याचं डोलं शिवार, आज आलं फळ त्याचं डोलं शिवार. आणि ही वांगी आता आमची खूप सुंदर अशी पद्धतीने झालेली आहेत आणि याच परसबागेतील भाजीपाला आम्ही आमच्या शालेय पोषण आहारामध्ये समाविष्ट करीत आहोत आणि विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झालेला आहे. धन्यवाद.